पुरुषांसाठी आजचा विषय थोडा वैयक्तिक आहे, थोडा लाजिरवाणा वाटू शकतो, पण ज्याबद्दल लोक बोलायला टाळतात त्याच विषयामुळे सर्वात जास्त समस्या निर्माण होतात. म्हणूनच आज आपण उघडपणे, स्पष्टपणे आणि शास्त्रीय पद्धतीने बोलणार आहोत. पुरुषांनी लिंगाची योग्य काळजी नेमकी कशी घ्यावी? हा व्हिडिओ प्रत्येक प्रौढ पुरुषाने पाहायलाच हवा, कारण ही माहिती तुम्हाला कुठल्याही शाळेत मध्ये किंवा घरात कोणी शिकवत नाही. आज आपण एकदम स्पष्ट, शास्त्रीय आणि साध्या भाषेत बोलणार आहोत. पुरुषांनी लिंगाची योग्य काळजी कशी घ्यावी, कोणत्या सवयी आरोग्यासाठी चांगल्या आहेत, कोणत्या सवयी धोकादायक आहेत आणि कोणती लक्षणं दिसली तर लगेच डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. ही माहिती फक्त प्रौढांसाठी नाही, तर प्रत्येक तरुण मुलाने मोठं होताना नक्की समजून घ्यायला हवी, कारण योग्य माहिती म्हणजे अर्धा आजार तिथेच थांबतो. सर्वात आधी एक गोष्ट समजून घ्या. लिंग हा शरीराचा अतिशय संवेदनशील आणि नाजूक भाग आहे. इथे त्वचा पातळ असते, घामाच्या ग्रंथी असतात आणि हा भाग बहुतांश वेळा कपड्यांनी झाकलेला असल्यामुळे ओलसरपणा आणि उष्णता जास्त राहते. हीच परिस्थिती जंतू, बुरशी आणि बॅक्टेरिया वाढण्यासाठी योग्य वातावरण तयार करते. त्यामुळे रोजची स्वच्छता ही लक्झरी नाही, ती गरज आहे. अनेक पुरुष फक्त पाण्याचा फवारा मारून बाहेर पडतात, पण योग्य पद्धतीने स्वच्छता केली नाही तर त्वचेखाली घाम, मृत त्वचा आणि तेल यांचं मिश्रण जमा होतं. यालाच वैद्यकीय भाषेत Smegma म्हणतात. हे नैसर्गिक असलं तरी जास्त प्रमाणात साचलं तर दुर्गंधी, खाज आणि इन्फेक्शनला आमंत्रण देतं. आंघोळ करताना कोमट पाण्याने लिंग हलक्या हाताने स्वच्छ धुणं महत्त्वाचं आहे. खूप गरम पाणी टाळा, कारण त्यामुळे त्वचा कोरडी पडते आणि जळजळ होऊ शकते. सौम्य सुगंधरहित साबण वापरला तरी चालतो, पण खूप केमिकल्स असलेले, तीव्र सुगंधाचे किंवा स्क्रब असलेले प्रॉडक्ट्स वापरणं टाळा. काही जण शरीरासाठी वापरणारा मजबूत साबण तिथेही वापरतात, ज्यामुळे त्वचेचं नैसर्गिक संरक्षण कमी होतं आणि त्वचा सोलणं, लालसरपणा किंवा जळजळ सुरू होते. जर सुंता झालेली नसेल तर पुढची त्वचा हलक्या हाताने मागे घेऊन आतला भाग पाण्याने स्वच्छ धुणं महत्त्वाचं आहे. पण हे करताना जोर लावू नका, कारण ती त्वचा खूप नाजूक असते. स्वच्छ धुतल्यानंतर तो भाग कोरडा करणंही तितकंच गरजेचं आहे. ओलसरपणा राहिला तर बुरशी वाढण्याची शक्यता वाढते.
अंडरवेअरची निवडही पुरुषांच्या लिंग आरोग्यात मोठी भूमिका बजावते. खूप टाईट सिंथेटिक कपडे घातल्याने घाम अडकतो, उष्णता वाढते आणि त्वचेवर घर्षण होऊन रॅशेस येऊ शकतात. सुती, सैल आणि हवेशीर अंडरवेअर हा सर्वोत्तम पर्याय आहे. दररोज स्वच्छ अंडरवेअर बदलणं ही मूलभूत सवय असली पाहिजे. जास्त घाम येणारे पुरुष, जिमला जाणारे किंवा दिवसभर बाहेर काम करणारे पुरुष यांनी दिवसातून दोनदा बदल करणंही फायदेशीर ठरतं. ओले अंडरवेअर किंवा स्विमिंगनंतर बराच वेळ तसेच राहणं टाळा. आता एक महत्त्वाचा भाग, लैंगिक आरोग्य आणि सुरक्षित सवयी. असुरक्षित लैंगिक संबंधामुळे अनेक संसर्गजन्य आजार पसरतात. हे आजार सुरुवातीला छोट्या खाज, जळजळ किंवा स्त्राव अशा लक्षणांनी सुरू होतात, पण दुर्लक्ष केल्यास मोठ्या गुंतागुंती निर्माण करू शकतात. कॉन्डोमचा वापर हा फक्त गर्भधारणा टाळण्यासाठी नसून संसर्गांपासून संरक्षणासाठीही अत्यंत महत्त्वाचा आहे. संभोगानंतर लघवी करणं आणि हलक्या पाण्याने स्वच्छ धुणं हे साधं पाऊल अनेक वेळा इन्फेक्शनचा धोका कमी करू शकतं. मात्र अतिस्वच्छतेच्या नादात वारंवार साबण वापरणं टाळा. अनेक पुरुष लाजेमुळे किंवा भीतीमुळे समस्या असूनही डॉक्टरांकडे जात नाहीत, पण काही लक्षणं अशी असतात की ती दिसली तर विलंब न करता तपासणी करणं गरजेचं आहे. लघवी करताना जळजळ, वेदना, लिंगावर जखमा, फोड, पांढरे किंवा पिवळसर स्त्राव, त्वचा सतत लाल राहणं, सूज येणं किंवा ताठरतेत अचानक बदल जाणवणं ही सर्व लक्षणं दुर्लक्षित करू नयेत. लवकर निदान झालं तर उपचार सोपे आणि जलद होतात. बाजारात लिंग वाढवा, ताकद वाढवा, मर्द बना अशा नावाखाली असंख्य तेलं, गोळ्या, क्रीम्स विकली जातात. यापैकी बहुतांश प्रॉडक्ट्स वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध नसतात. काहींमध्ये स्टेरॉइड्स किंवा हानिकारक रसायनं असू शकतात, ज्यामुळे त्वचा जळणं, सूज येणं, कायमस्वरूपी नुकसान होऊ शकतं. कोणतीही औषधं डॉक्टरांचा सल्ला न घेता वापरणं धोकादायक आहे. लिंगाचा आकार हा बहुतेक वेळा वैद्यकीय समस्या नसतो, पण चुकीच्या जाहिरातींमुळे अनेक पुरुष मानसिक तणावात जातात. जीवनशैलीचा लिंगाच्या आरोग्यावर थेट परिणाम होतो. धूम्रपान केल्याने रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि रक्तप्रवाह कमी होतो. याचा परिणाम ताठरतेवर होऊ शकतो. दारूचं अतिसेवनही लैंगिक कार्यक्षमतेवर परिणाम करतं. नियमित व्यायाम, संतुलित आहार, पुरेशी झोप आणि ताण कमी ठेवणं हे सर्व घटक चांगल्या लैंगिक आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत.
मधुमेह, उच्च रक्तदाब आणि स्थूलता या आजारांमुळेही लिंगाच्या कार्यक्षमतेवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नियमित हेल्थ चेकअप गरजेचं आहे. मानसिक आरोग्यही तितकंच महत्त्वाचं आहे. भीती, चिंता, कामगिरीचा ताण, नात्यातील तणाव या गोष्टींचा थेट परिणाम लैंगिक आरोग्यावर होतो. शरीर निरोगी असूनही मनात ताण असेल तर अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे जोडीदाराशी मोकळेपणाने संवाद साधणं, स्वतःवर अनावश्यक दबाव न आणणं आणि गरज वाटल्यास समुपदेशन घेणं हेही तितकंच आवश्यक आहे. अतिस्वच्छता देखील टाळावी. काही पुरुष दिवसभरात अनेकदा साबणाने धुतात, डिओड्रंट किंवा पावडर वापरतात. यामुळे त्वचेचं नैसर्गिक संतुलन बिघडतं. दिवसातून एकदा योग्य स्वच्छता पुरेशी असते. जास्त घाम आला तर दोनदा, पण प्रत्येक वेळी केमिकल्स वापरणं आवश्यक नाही.
लक्षात ठेवा, लिंगाचं आरोग्य हे फक्त लैंगिक आयुष्याशी जोडलेलं नाही, तर तुमच्या एकूण आत्मविश्वासाशी, मानसिक शांततेशी आणि नात्यांशीही जोडलेलं आहे. योग्य सवयी, स्वच्छता, सुरक्षित संबंध आणि वेळेवर वैद्यकीय सल्ला या चार गोष्टी लक्षात ठेवल्या तर बहुतांश समस्या टाळता येतात. लाज बाळगू नका, कारण डॉक्टरांसाठी हे रोजचं काम आहे, पण तुमच्यासाठी ही आयुष्यभराची आरोग्य गुंतवणूक आहे. आता शेवटी एक मनापासून सांगायची गोष्ट. आपल्या शरीराची काळजी घेणं ही लाजिरवाणी गोष्ट नाही, ती जबाबदारी आहे. विशेषतः लिंगासारख्या संवेदनशील अवयवाबाबत योग्य माहिती असणं म्हणजे अर्ध्या समस्या आधीच दूर करणं. आज आपण जे बोललो ते कदाचित काही जणांना अरे हे तर साधंच आहे असं वाटेल, पण वास्तव वेगळं आहे. अनेक पुरुष अजूनही चुकीच्या समजुतींमध्ये अडकलेले आहेत. हे बोलायचं नसतं, आपोआप सगळं ठीक होतं, डॉक्टरांकडे गेलो तर लाज वाटेल. पण सत्य हे आहे की दुर्लक्ष केल्याने छोट्या समस्या मोठ्या होतात. स्वच्छता, योग्य अंडरवेअर, सुरक्षित लैंगिक सवयी, चुकीच्या जाहिरातींपासून दूर राहणं आणि वेळेवर डॉक्टरांचा सल्ला घेणं या साध्या सवयी तुमचं केवळ लैंगिक आरोग्यच नाही, तर एकूण आत्मविश्वास, नातेसंबंध आणि मानसिक शांतताही सुधारू शकतात. कारण जेव्हा शरीरात त्रास नसतो तेव्हा मन मोकळं राहतं आणि जेव्हा मन मोकळं असतं तेव्हा नाती अधिक घट्ट होतात. लक्षात ठेवा, इंटरनेटवर दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवू नका.
ताकद वाढवा, लांबी वाढवा, एका रात्रीत फरक, अशा गोष्टी बहुतेक वेळा फसवणूक असतात.
तुमचं शरीर कोणत्याही जाहिरातीपेक्षा जास्त मौल्यवान आहे. योग्य माहिती, योग्य सवयी आणि योग्य सल्ला हाच खरा मार्ग आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, समस्या आली तर शांत राहू नका. वेदना, जळजळ, खाज, जखमा, स्त्राव किंवा कार्यक्षमतेत बदल जाणवला तर डॉक्टरांकडे जाणं म्हणजे कमजोरी नाही, ती शहाणपणाची खूण आहे. जितक्या लवकर तपासणी तितका सोपा उपचार. लाजेमुळे उपचार उशिरा घेतले तर त्रास मात्र जास्त वाढतो. आजचा हा विषय कदाचित तुम्ही स्वतःसाठी पाहत असाल, पण विचार करा, तुमचा एखादा मित्र, भाऊ किंवा ओळखीतील कोणीतरी अशा समस्येतून जात असेल आणि त्याला योग्य माहिती नसेल. तुम्ही हा व्हिडिओ शेअर केलात तर कदाचित त्याची मोठी अडचण टळू शकते. कधीकधी एक साधा शेअर एखाद्याचं आरोग्य वाचवू शकतो. म्हणूनच ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्यामुळे आम्हाला समजतं की अशा प्रकारची शैक्षणिक माहिती तुम्हाला आवडते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून शेअर करा, कारण आरोग्याची माहिती लपवण्याची नाही, पसरवण्याची असते. आणि अशाच स्पष्ट, सोप्या भाषेत लाज न बाळगता आरोग्यविषयक महत्त्वाच्या विषयांवर माहिती हवी असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तुमचं आरोग्य तुमची जबाबदारी. माहिती घ्या, जागरूक राहा आणि स्वतःची काळजी घ्या. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.